Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
माजी आमदार रवींद्र धंगेकरांची वडूज पोलीस ठाण्यात भेट. बनपुरी येथील मारहाणीत वृद्ध व्यक्ती मृत प्रकरणी केली चौकशी. वडूज पोलिसांचा तपास योग्य दिशेनं, थोडी गती वाढवा: रवींद्र धंगेकर. किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून चारचाकी वाहन चालकास अमानुषपणे बेदम मारहाण करण्यात आल्याची धक्कादायक घटना खटाव तालुक्यातील बनपुरी येथे दिनांक पंधरा जून रोजी घडली होती. या निर्घृण मारहाणीत सोलापूर जिल्ह्यातील पिंपरी, तालुका माळशिरस येथील रहिवासी संजय पांडुरंग करचे वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला. याबाबत मयत संजय करचे यांची कन्या सोनाली संजय करचे यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. या प्रकरणी वडूज पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोरांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत तपासाची अधिक माहिती माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी वडूज पोलीस ठाण्यात भेट देत जाणून घेतली. दरम्यान पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास सुरू असून पोलीस तपास योग्य दिशेने सुरू आहे, पण जरा तपास गती वाढवून सर्व आरोपींना लवकरात लवकर अटक करा असं मत धंगेकरांनी यावेळी व्यक्त केलं. तर हा तपास आम्ही निपक्षपाती पद्धतीने करत असून लवकरात लवकर कारवाई करू असं ठामपणे घनश्याम सोनवणे यांनी सांगितलं. प्रतिनिधी लालासाहेब माने पाटील, लोकराष्ट्र.
त्याला सोडा म्हणून. कारण समाजामध्ये काय आलं आता, एखाद्याने गुन्हा केला ना तर पुढारी पहिला जाऊन बसतो त्या आरोपीच्या अगोदर, आणि मग तो त्याची शिफारस वकिली पत्र करतो, त्यामुळे सगळंच प्रॉब्लेम. पुढारी ठरलं पाहिजे की पहिले चौकीत पुढारी येऊन बसायचं, त्या आरोपीच्या अगोदर पुढारी येऊन बसतो.
बाहेर माहीत होऊ नये, त्याने आणखी पळू नये, काही पुरावे नसतील.
हा काही लोक आपण तो अग्रेसिव्हपणा करून का उपयोग आहे? नाही तर आता सध्या एखादा फोटो काढायचा, मोर्चा आणायचा, भाषण करायचं, तर ते जर आप आपला हा विषय घरगुती ना सामाजिक विषय झाला, तुमचा माझा सगळ्यांचाच विषय आहे.
चमकू वगैरे काय विषय नाही आपला.
आणि नुसता मोर्चा राहत नाही. नऊ वेळा आपण आटपाडीत नऊ वेळा काढला, फक्त नुसता मोर्चा आला म्हणून नाही, पुन्हा ते म्हणजे नऊ टाईपचे आंदोलन आहेत संविधानिक मार्गाने सगळी. जोपर्यंत न्याय मिळत नाही ना तोपर्यंत ह्याच्यामध्ये काही हा मी बोलत राहणार.
पण पण नाना तुम्ही आता बोलत राहणार, विषय संपला.
याच्यामध्ये हे झालं की मी बोलतो की तुम्हाला.
तुम्हाला जे पाहिजे तुम्हाला शेवटच्या सेकंदापर्यंत तुम्हाला माहिती देतील.
ऐका ना, नाही झालं तर मग शेवट दाजींना.
नाही ना, माझ्याकडे नाही.
काय अडचण नाही. आता सोनवणे साहेबांनी एकदा सांगितलं, तुमच्याशी ते क्लिअर अँड क्लिअर सगळ्या गोष्टी होतील.
फर्स्ट फक्त फास्ट करा काम.
एक पंधरा दिवसापूर्वी करचे नावाचा आमचा परिवारातला नातेवाईक ह्याला रस्त्यामध्ये अडवून, तो ड्रायव्हिंग करत होता, रस्त्यामध्ये अडवून त्याला मरेपर्यंत मारहाण केली. त्या मारहाणीमध्ये त्याला ज्या ज्या लोकांनी मारहाण केली ती मारहाणीमध्ये जी जी लोकं होती त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी त्यांच्याकडे आम्ही केली. मी वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्या संदर्भात बोललो आणि त्यानंतर ही कारवाई आणि हा तपास जलद गतीने झालेला आमच्या लक्षात आला. पण त्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्यामुळं घरच्यांचे सगळे परिवाराचे नातेवाईक, आमचे सगळे समाजाचे सर्वच परिवारातले लोक आज आम्ही आमची मागणी त्यांना मांडली की जी काही लोकं राहिली त्यांच्यावर कडक तपास केला पाहिजे. हा विषय फक्त माझ्या परिवारातला नाही राहिला किंवा माझ्या समाजाचा नाही राहिला, हा सामाजिक विषय की रस्त्यामध्ये येणाऱ्या जाणाऱ्याला गुराढोरासारखे मारहाण करून ज्या पद्धतीने जीव घालण्याचा प्रकार हे काही नवीन नाही. रोज ह्या भागामध्ये अशी तरुण येतात, चुकीच्या पद्धतीने मारहाण करतात आणि लोकांवर ज्या पद्धतीने हल्ला करतात त्या पद्धतीने काही लोक दुखवले गेले, काही लोक आदू झाली, पण काही लोक पोलीस स्टेशनपर्यंत पोचलेली नाहीत. पण हा आमचा विषय हा सामाजिक विषय झालेला, हा सर्वांचा विषय, तुमचा आमचा सर्वांचा विषय की अशा पद्धतीने जी तरुण टोळके येऊ चुकीच्या पद्धतीने मारहाण करतात ही प्रकार बंद पडले पाहिजे किंवा ह्या परिसरामध्ये असेल, ह्या तालुक्यामध्ये असेल, ह्या जिल्ह्यामध्ये असेल. मी सातारचे प्रमुख त्यांनाही फोनवर बोललो की साहेब तुम्ही हे अशा गोष्टी तुम्ही जी जी लोकं अशा पद्धतीने चुकीचं मारहाण करतात, आज आम्ही ट्रॉफिकमध्ये जातो, आमचाही धक्का लागतो, मग आम्हालाही तुम्ही अशी जर लोकं जर जीव घेणार असतील तर उद्या तुम्ही सोश आपल्या साध्या कपड्यामध्ये फिरत असताना तुम्हालाही हा प्रकार घडू शकतो. हा म्हणजे कोणाच माणूस ह्याच्यामध्ये चुकणार नाही. ह्या ज्या लोकांनी केलेल्या ह्याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं एक सराफ व्यापारी आहे, त्याच्याबरोबर त्याचे कामगार आहेत आणि सोशल मीडियावर तो माणूस फोन करतोय आणि सोशल मीडियावर दाखवतोय की हा माणूस किती चुकीचा आहे आणि मारहाण करताना त्याचे व्हिडिओज हे प्रसारित करतोय, म्हणजे किती चुकीचं निर्दयी माणूस तो हे सगळे प्रकार करतोय आणि गुरा ढोरासारखं मारून त्याचा जीव गेलेला आहे आणि चुकीची पद्धत आहे. आणि म्हणून आम्ही सगळे आमच्या परिवाराचे लोक आले ते आणि आम्ही आमची मागणी मांडली की उरलेल्या लोकांनाही तपासामध्ये जलद गतीने घेऊन ताबडतोब त्यांची कारवाई करावी. आणि हा सामाजिक विषय, हा सगळ्यांचाच विषय, त्या विषयात तुम्ही हात घालावा. आणि आम्ही मागच्या वेळेलाच आमच्या समाजाने ठरवलं होतं की याच्यामध्ये मोर्चा काढायचा, पण मी वरिष्ठांशी बोललो, साहेब तुमचं जर तपास जर आम्ही पहिले निवेदन दिलं, तोंडी बोललो त्यांच्याशी, आणि जर तुम्ही हे केलं नाही तर आम्ही आमच्या पद्धतीनं लोकशाही पद्धतीनं आम्ही मोर्चा काढू, आमचं दाद मागू. पण मी पोलिसांनी ज्या पद्धतीने तपासाला सुरुवात केली त्याच्यामध्ये समाधानकारक त्यामध्ये तपास दिसतोय.
अजूनही त्याच्यामध्ये त्यांनी गती वाढवून या तपासाला वेग द्यावा आणि जेणेकरून गेलेला व्यक्ती असेल, त्यांची मुलगी असेल, त्यांची पत्नी असेल, वडील असतील, ज्या पद्धतीनं त्यांना दुःख झाले त्या दुःखावर तुमच्या तपासामुळे तरी थोडं सावरण्याचा प्रयत्न होईल आणि हा तपास अजूनही जलद गतीने करावा आणि जे जे ह्याच्यामध्ये येतील त्या दोषींवर कारवाई करावी. चुकीच्या लोकांवर तपास करून उगाच गर्दी करू नये अशी त्यांना आम्ही विनंती केली की हा तपास योग्य रीतीने करावा.
जय हिंद. मी घनश्याम सोनवणे, पोलीस निरीक्षक, वडूज पोलीस स्टेशन. दिनांक पंधरा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेआठ वाजता बनपुरी गावाजवळ घडलेल्या घटनेच्या अनुषंगाने आपल्याकडे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे शहात्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन पोटकलम एक, एकशे एकोणीस पोटकलम एक दोन आणि तीन पाच म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल आहे. नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने त्या संबंधात माहिती घेण्याकरता आज सन्माननीय माजी आमदार रवींद्र धंगेकर साहेब हे वडूज पोलीस स्टेशनला आले होते. त्यांच्यासोबत शिष्टमंडळ म्हणजे काही बांधव देखील होते. तर त्यांनी आमच्याकडून त्यांना आज आजपावती झालेल्या तपासाबाबत जे काही शंका किंवा कुशंका होत्या त्याबद्दल त्यांनी आमच्याशी चर्चा केलेली आहे. आजपर्यंत नमूद गुन्ह्यामध्ये एकूण आठ आरोपी अटक आहे. त्याचबरोबर जे काही आम्ही तपासामध्ये ट्रान्सपरंट पारदर्शकपणे त्यांना तपासातील काही गोष्टी ज्या कायद्याच्या दृष्टीने त्यांना सांगणे उचित देखील आहे किंवा त्याचा तपासावरती कुठलाही विपरीत परिणाम होणार नाही अशा गोष्टी त्यांना आम्ही सांगितलेल्या आहेत. आणि त्यांनी अतिशय सामंजस्य आणि समजदारपणाने त्यांचं जे मोर्चाचं आयोजन केलेलं आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती अगाऊ, त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्याशी फोनद्वारे सुसंवाद साधला आणि त्यामुळे त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आज या ठिकाणी फक्त शिष्टमंडळाच्या रूपाने ते या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही केलेल्या तपासाच्या अनुषंगाने त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. आणि यापुढे देखील ज्या गोष्टी कायद्याच्या चौकटीत राहून माननीय न्यायालयात टिकतात किंवा जे काही सर्वतोपरी कॉन्क्रीट पुरावे आपल्याला संकलित करून माननीय न्यायालयासमक्ष दोषारोपपत्रात नमूद करून सादर करता येतील तर त्या गोष्टी करण्यासाठी आम्ही कायदेशीररित्या बांधील आहोत. आम सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक तुषार दोशी सर, सातारा जिल्ह्याच्या म्हणजे आमच्या ॲडिशनल मॅडम वैशाली कडूकर मॅडम आणि S D P O Ashwini Shendge Shendge madam यांच्या मार्गदर्शनात नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक कांबळे साहेब अत्यंत चांगल्या रीतीने सातत्याने चिकाटीने कौशल्यपूर्णरित्या करत आहेत. Thank you very much.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.